महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माझं नाव रमेश गोविंद चव्हाण, बजरंगनगर चिकलठाणा. बजरंगनगर ह्या एरियामध्ये पहिलं एकदम अंधार राहायचा. हे चोरं हे ते पूर्ण म्हणजे चोरी हे पहिले भरपूर काही व्हायची, रोज येण्याचे ते यायचे रोज. पण आता ह्या लाईट लावल्यामुळं तेव्हापासून बजरंगनगरमध्ये व्यवस्थित म्हणजे कवही आपण येऊ शकतो. लाईट असल्यामुळं आता व्यवस्थित मुलं बी खेळत आहेत बाहेर आणि आम्हाला बी आता व्यवस्थित झालेलं आहे. त्यासाठी मी आभार मानतो की हे लाईट लावल्यामुळं ह्या बजरंगनगरमध्ये हे जे गुन्हेगारी हे जे काही चालू होती पूर्ण बंद झालेली आहे. आता महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये लावण्यात आल्यामुळं व्यवस्थित आज व्यवस्थित झालेलं आहे बजरंगनगरमध्ये.
बजरंगनगर चिकलठाणा येथून राहण्यासाठी आहे. तर आमच्या गल्लीमध्ये रोड लाईट बसवलेले आहेत व ते आता चांगली सुविधा झालेली आहे. आम्हाला या अगोदर खूप त्रास होत होता, लाईटमुळे काय होतं, चिखल व्हायचा तर अंधार व्हायचा, तर ते आता लाईट असल्यामुळे चांगली व्यवस्था झालेली आहे.
चोरीचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. किरण कुलते.
अच्छा भाऊ, तुमच्या या एरियाचं नाव काय?
बजरंग नगर.
इथं भाऊ आता जे इथं आम्ही पाहतो इथं स्ट्रीट लाईट लावलेले आहेत महानगरपालिकेने, तर कसं वाटतंय तुम्हाला?
स्ट्रीट लाईट लावल्यामुळं खूप उजेड झालेला आहे. चांगली सुविधा पण चांगली भेटलेली आहे. महानगरपालिकेचे पण आभार आहे त्याच्या बाबतीत आणि चोरीचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे.
लाईट नव्हत्या त्यावेळेस तुम्हाला काय असुविधा होती, काय त्रास होता?
खूप अंधार होता, कुत्र्याचा पण खूप त्रास होता. लाईट लावल्यामुळं भरपूर काही म्हणजे एकदम उजेड वगैरे झाल्यामुळं एकदम व्यवस्थित वाटतंय सध्या आता.
आता रात्री बेरात्री जसं तुमची लहान मुलं वगैरे स्त्रिया वगैरे बाहेर निघू शकतात का आता?
हो, आता निघू शकतात.
काय?
शिवाजी सोसे.
कुठे राहता तुम्ही?
बजरंगनगरमध्ये.
बजरंगनगर चिकलठाणा.
हा, चिकलठाणा.
हो, इथं जे तर महानगरपालिकेने आता स्ट्रीट लाईट लावलेले आहेत, तर याच्यामुळे तुम्हाला काय फरक पडला?
हां. नाही, सुविधा भरपूर झाली सर. ते सुविधा झाल्यामुळे त्याला उजेड झाल्यामुळे आता सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
तर जेव्हा लाईट नव्हत्या या एरियामध्ये तेव्हा तुम्हाला काय अडचणी होत?
तर अंधार होता ना, अंधार होता जिकडे तिकडे.
अंधारामुळे काय होत होतं?
त्रास होत होता, त्रास होता, जाण्याने त्रास.